पेनमध्ये शाई भरून घेण्यासाठी दुकानदाराच्या समोर रांग लावलेली आमची पिढी पाच कॅरेक्टर्स. दुकानदार ही शाईचे थेंब मोजून पेनमध्ये टाकायचा. आधीच होल्डर उघडून ठेवायचे आणि रांगेत उभे राहायचे. स्टार कधी शाई हातावर सांडायची, ती तशीच डोक्याला पुसायची. स्टार कधी शर्ट खराब व्हायचा तर कधी चड्डी चार कॅरेक्टर्स. स्टार या रांगेतूनच आमच्या पिढीला सहनशील बनवलं. तो शाई मिळाल्याचा आनंद भारीच होता. स्टार शाळेत तर काही बोलायची सोयच नव्हती. स्टार स्टार कानधार, स्टार कोंबडा हो, स्टार बेंचवर उभे रहा, स्टार अंगठेधार, स्टार वर्गाबाहेर उभे रहा, अशा सगळ्या शिक्षा निमूटपणे हसत खेळत सहन केल्या चार कॅरेक्टर्स. शिक्षकांच्या सपासप छड्या खाल्ल्या. स्टार यातूनही सहनशीलता वाढली, पण स्टार त्या शिक्षणाची गोडी पण न्यारीच होती. स्टार स्टार जुन्या कपड्यांची शिवून घेतलेली दप्तरे वापरलेली आमची पिढी. दप्तरे म्हणजे तरी काय, तर कापडाची पिशवी. स्टार फार तर काय त्यालाच आतून कंपास ठेवण्यासाठी केलेला कप्पा. असं दप्तर आता पुन्हा भेटणे नाही. शाळेतून आल्यावर भिरकवायला मजा यायची. स्टार आणि आई खेळायला चाललो असं ओरडायला पण मजा यायची. स्टार स्टार वॉटर बॅग नावाचा प्रकार तर अस्तित्वातच नव्हता. सरळ जाऊन शाळेतील हौदाच्या नळाला तोंड लावून पाणी प्यायचे. हौद धुतलेला आहे का नाही, स्टार पाणी स्वच्छ आहे का नाही हा विचार मनात नसायचा. स्टार पण पूर्ण तहान भागायची. स्टार शर्टवर करून किंवा शर्टच्या बाहिलाचं तोंड पुसायचं. स्टार स्टार शाळेत पायीच जाणारी आमची पिढी. सायकल म्हणजे चैन असणारा तो काळ. सायकल असली तरी सारखी सारखी चेन पडणारा तो काळ. ती चेन बसवताना नाकी नऊ यायचे आणि हाताबरोबर तोंडही काळे व्हायचे. स्टार काळे हात मातीने पुसायचे, लईच भारी. स्टार जुन्या सायकलच्या खरेदी विक्रीचे व्यवहार जोरात चालायचे. स्टार कुणाची सायकल विक्रीला आहे याचा शोध घेतला जायचा. स्टार दहा वेळेस भेटून, मध्यस्थ टाकून, घासाघीस करून मग किंमत ठरवली जायची. आधीमधून हाफ पॅडल, मग हळूहळू टांग मारायची, मगच नंतर डबल सीट. पूर्णविराम. स्टार दहावीपर्यंत सगळ्या वर्गाला पुढच्या वर्गातील हुशार मुलं माहिती असायची. स्टार चांगल्या स्थितीतील पुस्तके कुणाकडे सापडतील याचा दोन चार महिने आधीच शोध घेतला जायचा. स्टार ज्याच्याकडे पुस्तके असतील त्याच्याकडे चकरा मारल्या जायच्या आणि स्टार वशिला लावला जायचा. स्टार पुस्तके व्यवस्थितरित्या पाहिली जायची आणि मग त्यावर त्याची किंमत ठरवली जायची. स्टार शक्यतो निम्म्या किंमतीत व्यवहार ठरवला जायचा. स्टार पुस्तके मिळाली की स्वर्ग दोन बोटे उरायचा, कवर घालायला झिंग असायची चार कॅरेक्टर्स. जुन्या वह्या सगळ्या जपून ठेवल्या जायच्या. वह्या वापरतानाही जपूनच वापरल्या जायच्या. जास्तीत जास्त कोरी पाने ठेवली जायची. स्टार सगळी कोरी पाने वेगळी काढायची आणि मग ती एकत्र केली जायची. पुन्हा नव्याने एखादा प्रेसवाला शोधायचा आणि स्टार किंमतीची घासाघीस करून वह्या बाइंडिंग करून आणायच्या.
त्यासाठी सतरा चकरा माराव्या लागायच्या. उद्या या, परवा या, अजून झाल्या नाहीत, नंतर या, असं बरेच दिवस चालायचं. शेवटी एकदाच्या वह्या मिळाल्या की उड्या मारत घरी यायचं. स्टार एखादी वही पाहिजे असेल तर त्यासाठी आईकडून वशिला लावायचा. दहा वेळेस मागणी करावी लागायची. स्टार यातूनच नकार पचवायला शिकलो आणि सहनशीलताही वाढली. पाच कॅरेक्टर्स. स्टार वर्षभरात कपड्यांचे दोनच जोड मिळायचे. त्यातला एक शाळेचा असायचा तर दुसऱ्यासाठी दिवाळीच्या सणाची वाट बघावी लागायची. स्टार तोपर्यंत ठिगळ लावलेले शर्ट, चड्ड्या वापराव्या लागायच्या. विशेष म्हणजे याचे कोणालाही काहीही वाटायचे नाही. स्टार दिवाळीचे कपडे मात्र जपून जपून वापरायचे. स्टार मागितलं की हजर असं कुणालाच काही मिळाले नाही. चार कॅरेक्टर्स. स्टार यातूनच नकार स्वीकारण्याची सवय लागली. स्टार बरं त्या काळातील पालकांच्या मानसिकतेनुसार उच्च आर्थिक परिस्थितीतील घरातील पोरांनाही अशीच वागणूक होती. त्यात गरीब, श्रीमंत असा भेदभाव नव्हता. स्टार स्टार पोराचे सगळे मित्र माहिती असायचे. स्टार कुठे जातो, स्टार काय करतो यावर नजर असायची. स्टार चुकला की पहिले कानफटवले जायचे. स्टार उगाचच लई लाड नव्हते. स्टार कामापुरतेच कौतुक असायचे. त्यामुळे पोराचे पाय जमिनीवरच राहायचे. चार कॅरेक्टर्स. स्टार मोठ्यांचा धाक होता. स्टार दडपण होते. स्टार स्टार मान सन्मान होता. स्टार स्टार पोरग इकडं तिकडं दिसलं तर दहा जण विचारायचे, स्टार काय रे, तू अमक्याचा ना, स्टार इकडे काय करतोस? स्टार उलट उत्तरे देण्याची बिशाद नव्हती. चार कॅरेक्टर्स. स्टार भरपूर मार खाऊन झाल्यावर उपाशीच झोपावे लागायचे. चार कॅरेक्टर्स. स्टार घरातीलच एखादी आजी, आत्या, मावशी गुपचूप ताट आणून प्रेमाने जेवण भरवायची. स्टार पोरग मुसुमुसू रडत रडत एका हाताने डोळे पुसत पुसत चार घास खायचं आणि स्टार तिच्याच कुशीत झोपायचं. स्टार स्टार दुसऱ्या दिवशी काल काय झालं हे विसरून पुन्हा आपल्या उद्योगाला लागायचं. स्टार स्टार आपण म्हणू तसेच होईल असे नाही हे पोराच्या लक्षात यायचे. स्टार त्याच्यात नकार पचवण्याची क्षमता आपोआपच निर्माण व्हायची. स्टार स्टार हे केले तर ते देईल अशी कुठलीही प्रलोभने नव्हती. स्टार ताटात जे वाढले ते गुपचूप खावे लागायचे. कोणतेही नखरे चालत नव्हते, नाहीतर उपाशीच झोपावे लागेल हे माहिती होते. चार कॅरेक्टर्स. स्टार जगणं लुटुपुटूचं नव्हतं, खरं खरं जगणं होतं. आभासी जग नव्हतं, जीवाभावाचे मित्र होते, अवास्तव अपेक्षा नव्हत्या. कोणती स्वप्न पाहायची याच भान होतं. पालकांनाही पोराचा वकूब माहिती असायचा, त्यामुळे त्यांच्याही अवास्तव अपेक्षा नसायच्या. स्टार स्टार काळ बदलला आणि स्टार सगळंच बदललं, पण जीवनाच्या कोऱ्या कागदावर उमटलेले ते शाईचे डाग मात्र अजूनही तसेच आहेत. चार कॅरेक्टर्स. ते काही पुसता म्हणता पुसले जात नाहीत. स्टार या निळ्या शाईने सहनशीलता दिली, उज्ज्वल भवितव्य दिलं, लढण्याचं बळ दिलं. स्टार स्टार आत्महत्या हा विचारही आमच्या पिढीच्या मनाला शिवला नाही, कारण आम्ही अपमान गिळायला वर्गातच शिकलो. शाळेतला अपमान हा समाजात मानसिक तोल सांभाळायला शिकवून गेला. स्टार स्टार म्हणूनच आमची पिढी म्हणायची, कोरा कागद, निळी शाई, स्टार आम्ही कुणाला भीत नाही. स्टार अंडरस्कोर जुन्या आठवणींना उजाळा अंडरस्कोर.